माझ्या सख्ख्या भाच्याला खोट्या गुन्ह्यात अडकवत सात वर्ष तुरुंगात ठेवले एकनाथ खडसे यांचा बॉम्ब गोळा खानदेशात सध्या कोल्डवॉर सुरू आहे मंत्री गणित गिरीश महाजन आणि एकनाथ खडसे यांच्यातील विळी भोपळ्याचं युद्ध सुरू आहे खडसे हे महाजनांविरोधात आक्रमक झालेले आहेत आठवडाभरापासून महाजन हे खडसेंच्या टार्गेटवर आहेत आता त्याने मोठा बॉम्ब टाकला आहे माझ्या सख्या भाच्याला मंत्री गिरीश महाजन यांनी खोट्या गुन्ह्यात अडकवल्याचा गंभीर आरोप एकनाथ खडसे यांनी केला आहे खोट्या गुन्ह्यात अडकवल्याने त्याला विनाकारण सात वर्ष कारागृहात काढावे लागले याचा असा आरोप एकनाथ खडसे यांनी केला आहे एकनाथ खडसे यांनी गिरीश महाजन यांच्यावर केलेल्या आरोपानंतर राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे मंत्री गिरीश महाजन यांच्यासारख्यानी आपल्या सख्या भाच्याला खोट्या गुन्ह्यात अडकवल्याने त्याला विनाकारण सात वर्षांच्या कारागृहात काढावी लागली सात वर्ष आणि माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी गिरीश महाजन यांच्यावर असा आरोप केला आणि खळबळ उडाली आहे खोट्या गुन्ह्यात अडकवण्यात आलं त्याला सात वर्ष विनाकारण कारागृहात काढावी लागली निर्दोष सुटून आल्यानंतर त्यांनी कारागृहाच्या ठिकाणी अतिशय निकृष्ट दर्जाचं जेवण कैद्यांना दिलं जात असल्याचं आपल्याला सांगितलं आहे असंही खडसे यांनी म्हटलं आहे राजू शेट्टेंनी या संदर्भामध्ये कारागृहाचे जे कैदी आहेत त्यांच्या खरेदीसाठी खरेदीमध्ये पाचशे कोटी रुपयाचा घोटाळा झाला अशा स्वरूपाचा एक आरोप केला आणि माझ्याशी चर्चा करत असताना त्यांनी या सविस्तर माहिती मला त्या ते ठिकाणी दिली कारागृहासाठी जे खरेदी केली गेल्या जाते ते तीन प्रकारचे खरेदी केले जाते एक धान्य वगैरे हे जे आहे त्या संदर्भामध्ये म्हणजे मीठ तेल धान्य वगैरे ज्या गोष्ट त्यासाठी दुसरे जे पेरिसेबल आयटम म्हणजे ज्याच्यामध्ये भाजीपाला अंडी किंवा अशा प्रकारच्या ज्यावेळेस खरेदी केली जातात तर दुसऱ्या प्रकारची खरेदी असते आणि तिसऱ्या प्रकारची जे खरेदी असते त्यामध्ये साबण टूथपेस्ट वगैरे सारखे पदार्थ खरेदी केले जातात एकंदरीत तीन प्रकारच्या खरेद्या केल्या जातात त्यापैकी धान्य खरेदी यावर्षी साडेतीनशे कोटी रुपयाची झालेली आहे आणि यापूर्वी पण जवळपास बाराशे पंधराशे कोटी रुपयाची खरेदी दोन तीन वर्षामध्ये झालेली आहे आणि बाकीच्या खरेदी मिळून पाचशे कोटी रुपयाची खरेदी याही वर्षी झालेली आहे आत्तापर्यंत केलेल्या खरेदीमध्ये जे निकृष्ट धान्य वगैरे दिलं जातं निकृष्ट साहित्य झालं तेल असेल तूप असेल धान्य असेल यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर निकृष्ट दर्जाच्या ह्या सगळ्या वस्तू देऊन एका बाजूला टेंडरमध्ये घोटाळे करायचे टेंडरमध्ये मग वार वाढत्या किमतीनं टेंडर घ्यायचे आणि खाली निकृष्ट दर्जाचं असं धान्य पुरवायचं ही मोडस ऑपरेंटी यांची राहिलेली आहे आणि यामध्ये मोठ्या प्रमाणावर घोटाळा झाला असे तक्रार आहे याबद्दलची माहिती मी घेतो आहे माहिती मिळाल्यानंतर हा संपूर्ण प्रकरण जे आहे ते महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सरकारकडे मांडणार आहे आणि याची चौकशी करावी अशी मी मागणी करणार आहे या सगळ्यामध्ये एका जळगावमधल्या मंत्र्याचा समावेश असल्याचं तुम्ही म्हटलेलं आहे कोण मंत्री आहे कशा पद्धतीत समावेश येतील राजू शेट्टी यांनी असा आरोप केलेला आहे की या ठिकाणी जळगावचा ठेकेदार आहे आणि जळगावच्या ठेकेदाराला आशीर्वाद जळगाव जिल्ह्यातील एका मंत्र्याचा आहे आता मंत्र्या कोण आहे हे मला नाही सांगता येणार कारण त्यांनी पण तसं नाव काही सांगितलं नाही पण ज्या अर्थी जळगावचा ठेकेदार आहे तर सर्वसाधारणपणे ठेकेदाराबरोबर कोण मंत्री असतात ते जनतेला माहिती आहे भाऊ पण तो ठेकेदार कोण आहे जळगावचा ठेकेदाराने स्वतः सांगितलं इथलं सुनील झवार साई काहीतरी त्याचं नाव आहे त्या त्याने ता, स्वतः सांगितलं की बाबा मी खरेदी केलेली आहे मी टेंडरमध्ये सहभाग घेतलेला आहे आणि नियमानुसार मी टेंडर घेतलेलं आहे असं त्याने स्वतःच सांगितलेलं आहे सुनील जव्हरने भाऊ पण जळगावचा ठेकेदार जो सुनील जव्हर आहे आणि हा आरोप फेटाळलेला आहे आणि त्याचं असं म्हणणं आहे की मी जो ठेका घेतला आहे तो शंभर कोटीचा घेतला आहे तर पाचशे कोटी आले कुठून आणि समोर येणाऱ्या जे काही संकट असतील किंवा काही गुन्हे असतील त्याला मी सामोरं जाईल नाही बरोबर आहे जर त्यांना शंभर कोटी काय आहे माहिती की पाच जणांनी टेंडर भरले होते वेगवेगळे आणि या पाच जण मिळून एकत्रित टेंडर घेतलं होतं हे त्या एकत्रित टेंडरमध्ये सुनील धवतं कदा शंभर कोटीचा वाटा असेल प्रश्न हा नाही आहे की वाटा शंभर कोटीचा आहे का पाचशे कोटीचा आहे धान्य निकृष्ट दर्जाचं पुरवलं गेलं ज्या खेक्यात घेतला हा प्रश्न आहे आणि त्याची चौकशी झाली पाहिजे मी कैद्यांबरोबर मागणी घेतली स्वतः माझा बाचा सात वर्ष जन्मता निर्दोष सुटला त्याला ह्याच लोकांनी ह्याच लोकांनी त्याला या, या, या केसमध्ये अडकवलेलं होतं निर्दोष असताना त्याला फक्त एक मिनिटाचं फोनवर बोलणं झालं आणि कटाचा सूत्रधार म्हणून त्याला ठिकाणी पकडण्यात आलं आणि त्याला सात वर्ष विनाकारण तुरुंगात हायकोर्टामध्ये हे चालली आणि कोर्टामध्ये चालली आणि न्यायालयाने ह्याला निर्दोष सोडलं मी त्याला स्वतः विचारले की काय प्रकार आहे या ठिकाणी कराडगरामध्ये अत्यंत निकृष्ट दर्जाचं अन्न दिलं जा दिलं जातं जे जनावरंसुद्धा खाणार नाही अशा स्वरूपाचं त्या ठिकाणी अन्न पुरवलं जातं असं त्याचं म्हणणं आहे तर पोळ्या पोळ्यात अशा दिल्या जातात की जाड रफ आणि त्याच्यावर अक्षरचा कणिक बाहेरून टाकलेली असते अशा स्वरूपाच्या कोळ्या आहेत वरण असं असतं की वरण एखादं लिक्विड टाकल्याप्रमाणे त्या ठिकाणी वरण दिल दिलं जातं जाळ दिसतच नाही हा जो प्रकार आहे हा कारागृहाचा आहे बिरो रिपोर्ट एस एन मराठी जळगाव